नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच जणी ह्या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर मंगळसूत्राची खरेदी करतात. जर तुम्हीसुद्धा नवीन मंगळसूत्र घेण्याचा विचार करत असाल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले मंगळसूत्राचे काही ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंगळसूत्र हा दागिना सौभाग्याचा अलंकार आहे. विवाहित स्त्रियांचे मंगळसूत्राशी एक वेगळेच नाते असते. रोजच्या वापरासाठी, ऑफिसला जाण्यासाठी तसेच घरात वापरण्यासाठी मंगळसूत्राच्या काही नाजूक डिझाईन्स उत्तम असतात. मंगळसूत्राचे हे नवीन पॅटर्न तुम्ही आठ ते दहा ग्रॅम वजनामध्ये बनवून घेऊ शकता. या डिझाईन्स तुम्हाला स्टायलिश व स्मार्ट लुक देतील. जर तुम्हाला फार जड दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही अशा फॅन्सी डिझाईनचे नाजूक मंगळसूत्र रोजच्या वापरासाठी बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला टिपिकल वाटी मंगळसूत्र नको असेल तर तुम्ही अशा वेगवेगळ्या पॅनेटमध्ये असलेले मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. मंगळसूत्र हा असा अलंकार आहे जो स्त्रिया अगदी रोजच्या रोज वापरतात. पूर्वी ह्या मंगळसूत्रामध्ये फक्त वाट्या असायच्या, पण आता मात्र ह्या मंगळसूत्रामध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे पॅन्डेंट मिळतात. असे सुपर क्लासी लुक देणारे देखणे मंगळसूत्र तुम्ही रोजच्या वापरासाठी ड्रेसवरती किंवा साडीवरती घातल्यानंतर तितके स्मार्ट आणि मॉडर्न लुक देतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं घ्यायचं असेल तर अशा वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. त्यासाठीच बघा, हे एकापेक्षा एक देखणे पर्याय असे कितीतरी प्रकारात तुम्हाला मंगळसूत्र मिळू शकते. जर तुम्हाला डेली यूजसाठी साडीवर घालण्यासाठी थोडं हेवी मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही दहा ते बारा ग्रॅम वजनामध्ये असे हेवी पेंट असलेले मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. हे बघा, अतिशय नाजूक डिझाईन्स आहे. ह्या डिझाईन्स एवढ्या छान आहेत की तुम्ही साडीसोबतच वेस्टर्न कपड्यावरही घातलात तर खूपच छान दिसतील. असे नाजूक डिझाईनचे मंगळसूत्र घातल्यानंतर तुमच्या गळ्याची शोभा वाढवतात. सध्या मंगळसूत्राच्या पॅनेटमध्ये आणि सरीमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. काळे मणी आणि सोन्याचे मण्याचे मंगळसूत्रही खूपच आकर्षक वाटतात. जर तुम्हाला सिंपल, सोबर पण स्टायलिश लुक देणारे मंगळसूत्र घ्यायचे असेल तर तुम्ही अशा एखाद्या पॅटर्नमध्ये मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. सध्या मंगळसूत्रामध्ये दोन पदरी, तीन पदरी असे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. ट्रेंडी, स्टायलिश आणि स्मार्ट लुकसाठी तुम्ही हे असे लेटेस्ट डिझाईनचे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला ट्रेंडी, स्टायलिश आणि स्मार्ट लुक देणारे नाजूक मंगळसूत्र बनवून घ्यायचे असेल तर आठ ते बारा ग्रॅम वजनामध्ये अशा डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. सध्या असे खड्यांचे मंगळसूत्रही खूपच फॅशनमध्ये आहेत. असे मंगळसूत्र तुम्हाला सहा ते सात ग्रॅम वजनामध्ये बनवून घेता येतील. जर तुम्हाला सुद्धा ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही सुद्धा असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.